तुला किती वेळा सांगितलं त्या घाणीमध्ये नाही खेळायचं? तुला कळत नाही सांगितलेलं एकदा? चल तिकडं, सोड, धर, ये चल, ये चल, ये. हळू जरा, हळू जरा, एवढे काय घाई? हे बघा, आम्हाला काय असं काहीतरी कुठंतरी अशा ठिकाणी टाकायचं असतं ना की तिथं काहीतरी वेगळंच काहीतरी असतं आणि काही पण खेळायचं असतं आम्हाला. तिकडे नेऊ नकोस, इथंच खेळ. किटू, इकडे चल, इकडे. त्याच्या खाली गेला आता ते. ओ, हे बघ इथे, ये चल. बापरे, एवढी घाई! धर. Hello, life and living. झोपून देत नाही मला हा, सोने नहीं दे रहा है ये मुझे, खेल बोल रहा है मेरे साथ और बाहर नहीं भेज रही हूँ ताकि गर्मी ना लगे उसको. बहुत ही ज़्यादा गर्मी बढ़ी है और वो भागते कैसे नीचे ये कर दिया. अरे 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 अरे, हळूहळू. उसको लग रहा है इसके ऊपर अटैक कर रहा है वो. देखो देखो देखो.
काय काय करते तुला हे? काय करते, काय करते? हा, रिकामी बॉटल आहे. इकडे आहे, तिकडे जाऊ नको किटो. मैं सोई थी, मुझे इसने सोने नहीं दिया. मुझे बोल रहा है मेरे साथ खेल. अभी देख देख, वहां पे जाके खेल रहा है अभी. किट्टू इकडे, किट्टू, किट्टू. ये बहुत परेशान करता है. इसको अंदर डाल दूंगी तो वो चिल्लाते बैठेगा. हे किती वेळा सांगितलं घाण आहे म्हणून. हा, अजिबात खेळायचं नाही ह्याच्याबरोबर. शी येते. चल तिकडं, चल तिकडं लवकर. नाही काय नाही, चल लवकर चल. शान आहे ना तू? चला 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 चल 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 ना बबी, चला चलो चल चल. ओ माझी बबी, चल बबी चल, तिकडं खेळ. ते शी आहे, मी तुला किती वेळा सांगू, ऐकत का नाही तू? नाही, चल चल. त्याच्यावर आपण पाय देतो त्याला, त्याची शी लागती सगळी, इन्फेक्शन होतं मग. चला चल तिकडं, चल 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 चल. ऐकायचं का नाही तुला? ऐकायचं का नाही? चल लवकर तिकडं, चल चल. नाही काय नाही, चल चल लवकर. नाहीच म्हणते मी, फटके दे ना, फटके देईल मी. ना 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 म्हटलं कळतं ना तुला? चल तिकडं. चाल, नाटकं नाही करायची इथं बसून. चल लवकर किटो, चल. नाही काय, चल लवकर, चल लवकर, चल चल. ना ना चल लवकर, चल चल चल. फटका देऊ नको ना मग? चल लवकर तिकडं, चल उठ लवकर. चल माझी बाबी, नाही माझी बाबीला कोणी ग. चल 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 चल. नाही नाही, मी तुला घेणारच आहे, त्याच्याशिवाय जाणारच नाही मी. आता कशी, आता कशी? चल हे बघ इथे, हे बघ, हे बघ, धर.
झोपले होते मी, झोपून दिलं नाही मला शान्या. हा, काय नाही, धरे घे. तो पण झोपेल थोड्या वेळात, पण मग आपली उठायची वेळ होती, मग तो झोपणार, मग आपल्याला झोपायला वेळ नाही भेटत. आता थोडा एक अर्धा तास मस्ती केली ना, तो झोपेल भरपूर वेळ. पटक पटक के मार रहा है उसको. तिकडे नको जाऊ बब्बी, तू इकडं आला ना, ह्याच्या बरोबर खेळतोस तू आपला. चल तिकडं चल, हे बघ धर. ह्याच्या बरोबर खेळला ना तर सगळी धूळ लागते, मग शिंकत बसतो. चल इकडे, चल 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 चल, या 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 या, चल ये, चल लवकर. 5-10 मिनटासाठी अजून खेळ, मग मी तुला आतमध्ये टाकून देते, मग तू झोप. धर धर. नाही काय नाही, धर म्हटल्यानंतर यायला काय होतं तुला? धर म्हटल्यावर काय येतं? यायला काय होतं? हा, यायला काय होतं? आता भांडणं करायला माझ्याबरोबर.
खाली बस, एकदम शांत. आणि ना लगेच तिकडं निघायचं. त्या बाग मारामारी नाही करायची. वरती चल झोपायला चल. ए की तू चल झोपून घे तू वरती, तिथं लपू नको, उगाच वेड्यासारखं करू नको. मग कसं मारामारी करतोय बघा. कसं हातात पकडतोय बघा माझ्या. बघा, हे बघ बघा, ह्याला म्हणतात आगाव पोरगा. आगाव कोण आहे बघा. आता ही जागा आहे का खेळायची? चल खाऊ देते तुला, ये खाऊ देते. आत्ता आत्ता चला आतमध्ये पळा. Good night. झोपा झोपा, बाय बाय कर, bye, good night, good night कर. नो, बाहेर नाही यायचं, बाहेर नाही यायचं, नो, आतमध्ये जा. आता तर तो शेरच झाला, आतमध्ये गेला ना बघा कसं मारामारी करतो बघा. ना फटका देईल. आतमध्ये गेला ना खूप मस्ती करतो तो. फटका देऊ, दे फटका. बघ कसं करतो बघा आता. ते बघ कसं येतं बघ. आत हो, हो आतमध्ये. मस्ती नाही करायची अजिबात. आघाव आघाव, सगळे बघतात ते तुझी मस्ती. किती आगाव आहेस तू. फटके द्यायला पाहिजे तुला, फटके फटके. आगाव तेव्हा कसं मारतो बघा. ए पळाला, धर खाऊ धर.
कसा पळाला बघा. हे बघा, कुठे जाऊन बसला बघा. हे बघा, तिथे बॉल नेऊन ठेवलाय त्यांनी आणि तिथे जाऊन आता लपून बसतोय. हे बघा, बॉल नेऊन ठेवला, दिसला का? ही काय खेळायची जागा आहे का? हा किटू, ए किटू, ही खेळायची जागा आहे का रे? हो बाहेर चल, लवकर लवकर बाहेर हो, लवकर. थांब जरा, मी काठीच घेऊन आले. काठी आणते, थांब जरा. चल बाहेर हो, लवकर लवकर बाहेर हो, बाहेर हो, लवकर लवकर बाहेर हो, लवकर. हे बघ, हे बघ, हे बघ, किती मस्ती बघा. लवकर बाहेर हो, चल. थांब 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 थांब, मी आणतेच, काठीच घेऊन आले, थांब. लवकर हो, हो लवकर बाहेर. तेव्हा पळालाय काय, इकडे पळालाय बघा, दिसतंय का? लवकर बाहेर, बाहेर हो लवकर, मग लवकर बाहेर हो. आघाव. हे बघ, हे बघ, हे बघ, एकदम जसं काही ना, हा खूप शांत पोरगा आहे. किट्टू वरती हो, चल लवकर. चला ठीक आहे, मी त्याला आता आतमध्ये टाकते. तो काय ऐकायचं नाही, ऐकायचं नाही. बघा दिसतंय का, इथे लपून बसलाय. तुला यायचंय का बाहेर? धर खाऊ, खाऊ धर धर. आता जोपर्यंत खाऊ नाही देणार तोपर्यंत तर येणारच नाही. आता शाणा झालाय. धर. घेतला ना खाऊन? नाही आता खाल्लास ना? आता चलायचं आतमध्ये. आता झोपायच्या, आता नाही सोडणार. Good night, good night. आता झोपला ना तो, एक 10-15 मिनिटात झोपेल. हो का, किती आगाऊपणा आहे बघा, किती आगाव आहे बघा. Good night. झोप, चल तू झोप आता, झोप हा.
बस ना आता, आगाऊपणा का करावा माणसाने? खाऊ दिलं ना मी तुला, घे झोपून, झोप. फॅन लावलेला आहे मी वरती, घे झोपून. Good night.